नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. कशा सगळे बरी आहेत ना? चला, मी आज तुम्हाला काय गोष्टी मी डिटेल सांगणार आहे आणि बोलणार आहे, जे पी आहे खरं सांगते, माझ्या लाईफमधलं बोलणार आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला, त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे आणि असं तुमचं सपोर्ट राहू द्या माझ्यावर, ठीक आहे. तर काय गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. बघायला गेलं तर मी गावी आलेले, मुंबईला राहत होते मी. तर आता माझ्या आईचं पण आता वरिसराद आहे, त्याच्यामुळे मी गावी आली आणि मुलगा पण माझा खूप दिवसापासून माझ्यापासून लांब होता ना, त्याच्यामुळे मी लवकरच आली. एक महिना दीड महिना आधीच आली, म्हणजे अजून एक महिन्यानंतर, म्हणजे अजून एक 20 दिवसानंतर माझ्या आईचं वरिसराद आहे. तर त्याच्यासाठी तर मी म्हटलं चला मुलाची पण गाठभेट होईन आणि मुलासंग पण टाईम मला घालवायला लागेल, त्या हिशोबाने मी लवकर आली मुंबईवरून गावी लवकर आली. आता मग सगळं गणगोत सगळं येते त्या तारखेला, म्हणजे आहे माझ्या आईचं पुढच्या महिन्यामध्ये वरिसराद, तेव्हा सगळे लोक गणगोत येत्यान बेत्यान, जे लोक मला बोलत्यान चालत्यान त्यांचे व्हिडिओ बनवीन, ज्या लोकांचं नाही बोलत त्या लोकांचं नाही बनवणार, असं जे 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 तुम्हाला स्पष्ट बोलते. आणि मला का माझं गणगोताचं मला काही लेणं देणं नाही, मला गणगोत का असून बी नसून आहे एकदम, पहिली गोष्ट, बरोबर आहे की नाही. आणि माझी यूट्यूब फॅमिली हीच माझी फॅमिली आहे आणि तुमच्या कमेंट मला खूप ताकद आली, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभार आहे. तुम्ही माझा आज व्हिडिओ कशामुळे बनवते तुम्हाला सांगते. माझ्या लाईफमध्ये मला कुणाचा आधार नाही शिवाय माझ्या भाऊ भाऊजाईचा, माझ्या लेकराचा, माझ्या भावाच्या पोरांचा, ह्यांच्याशिवाय मला दुसरं कोणीच नाही. हो का, जे ते लोक आजकाल मतलबी लोक असतात, बघितलं ना, कामापुरता मामा ताकापुरता आजी असते, बरोबर आहे का नाही. कारण की ह्या 2 वर्षामध्ये मी बघितलं खूप लोकांनी मला माझं माझं म्हणणारे पण लोकं होते माझ्या लाईफमध्ये, पण मला कुणीही मदत नाही केली. ठीक आहे, जाऊन दे, चांगली गोष्ट आहे. आणि माझ्या मुलाने पण कोणाला मदत नाही मागितली, ठीक आहे, जाऊन दे, असं काही नाही. जो बी होतं आपल्या नशिबाने होतं हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे का ना. आता मी केव्हा 2 वर्ष तिथं राहिली, 2 वर्ष राहिली, बरं बघायला गेलं तर म्हणजे वाईट खूप वाटलं, पण जाऊन द्या, 2 वर्ष राहिलं आणि 2 वर्षापासून माझा मुलगा माझ्यापासून लांब राहत होता, त्याच्यापासून पण म्हणजे मुलांचं मन अलग असतं, माहिती आहे ना, मुलांचं कसं मन अलग असतं कसं. आता पहिला नवीन नवीन येस खूप लढायचा परायचा माझ्यासाठी, पण नंतर नंतर दमादमानंतर तो विसरून गेला. मुलांची आदत अशी असते एकदम, मुलगा असो किंवा मुलगी असो, असंच असतं लाईफमध्ये. आपण पण आईबापाला आपण विसरतो. तुम्ही विचार करा, आपण आपल्याने विचार करा, आपण आपले आईबाप आहेत, आपली मुलं आल्यानंतर आपण काय करतो, आपल्या आईबापांकडे थोडंसं लक्ष दूरदर्शन कमी करतो, म्हणजे जे म्हणजे प्रेम असतं ते थोडंसं कमी होतं आणि आपल्या मुलांकडे लक्ष असतं, बरोबर आहे का नाही. आता मी का होईना, मी मोबाईल घ्यायला गेली होती माझ्यासाठी, मला कसं मोबाईलची गरज होती, माझा मोबाईल चौकीमध्ये जमा आहेत, माझ्याकडे मोबाईल नाही, काहीच नाही. आणि माझ्याकडे शूटिंगचं माझं म्हणजे कसं माझं यूट्यूबचं चॅनल आहे आणि त्या यूट्यूबच्या चॅनलमुळं मला आहे ना व्हिडिओ लागतं, म्हणजे मला फोन लागतो आणि माझ्या फोनमध्ये YouTube, Instagram, incoming, outgoing सगळं काय असतं एका फोनवर. आणि तो फोन हँग व्हायचा, खूप जुना फोन होता, म्हणून मला माझ्यासाठी फोन घ्यायला मी गेली होती त्या दिवशी.
पण मुलगा मला मुलाला नव्हता मागितलं, पण मी माझ्या मुलाकडे बघितलं की माझ्या मुलाला पण पाहिजे नसेल, ते मला नाही मागणार तर कुणाला मागणार? तुम्ही विचार करा भावांनो. ह्या 2 वर्षात त्याने कसं म्हणजे जो खाता पिता घरचा म्हणजे त्याला पहिल्यापासून मुंबईला चांगलं गरम गरम जेवण हे सगळं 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 त्याचं मी आदत म्हणजे चांगली त्याला लावली होती. पण ते बायचान्स त्या कोणतं सुटल्याने त्याला किती तकलीफ झाली असं विचार करा. पण तरी पण त्यांनीच स्वतःला मॅनेज केलं. ठीक आहे. तो मला सांगतो, मम्मी मला तेवढी सवय लावली होती चांगलं चांगलं खायची बीची, मला खूप त्रास झाला मम्मी, माझ्याकडे एक तर पैसे नव्हतं काही नव्हतं, मला खूप म्हणजे हे झालं. पण मी मी म्हटलं बाबा माझी पण चुकी आहे, त्यात तुला मी सगळं काय हे दिलं एकदम. पण कसं आहे, हाय त्या म्हणजे दिवसाला पाठ द्यायला लागते भावांनो. लाईफमध्ये कधी काय होईल कधी सांगता येणार नाही, बरोबर आहे का नाही? आता बघायला गेलं ना तर मला खूप म्हणजे बघायला गेलं तर मला लाईव्हवर येऊन तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या, मला असं वाटतं की जाऊ दे, तुमच्यापासून मला कोणीच नाही काहीच नाही, तर मी काय गोष्टी तुमच्यापासून क्लिअर करते. मला बघायला गेलं तर ना मी चष्मा मुदाम लावला होता कारण माझ्या डोळ्यातनं पाणी लगेच येतं. मी माझ्या मुलाला फोन घेऊन दिला, जाऊन दे माझ्या मुलाला कसं आहे, माझ्याशिवाय कोणी नाही, त्याला कोण देणार तुम्ही सांगा. भाऊ ठीक आहे, खायला पिला राहायला बिला सगळं जागा देतो, असं काही टेन्शन नाही. त्याची पण मुलं आहे, त्याची पण फॅमिली आहे, बरोबर आहे का नाही? आता बघायला गेलं तर माझ्यावर कर्ज पण खूप आहे एकदम. आणि मग मला एक फोन घेतला मी आज सुवर्णाच्या बजाज फायनान्स. तुम्हाला वाटलं तर मी ते पण प्रूफ दाखवेन, मला त्याचं काही लेणं देणं काहीच नाही. कारण का कसं असतं, काही लोकांना असं वाटत असेल की माझ्याकडे पैसा ही आहे ते, माझ्याकडे पैसा असता तर भावानं मी 2 वर्ष आतमध्ये नसती राहिली, बरोबर आहे का नाही? जेव्हा एक घर घेतलं होतं ना तेव्हा माझ्याकडे सगळे पैसे संपलं होतं, माझ्याकडे पैसे बिशे काहीच नव्हतं. आणि नेमकं एक घर घेतल्यानंतर पाणी बिणी घेतल्यानंतर हे केलं, मग मला असं झालं. झाल्यानंतर आतमध्ये आता किती लोकं बोलायची, मग तू बाहेर कशी नाही आले का नाही, बाहेर करायला कोण होतं आणि पैसा कोणाकडे होता, विचार करा. पैसा माझ्याकडे नव्हता एकदम, बॅलन्स माझ्याकडे काहीच नव्हता, कारण नुकतंच घर घेतलं होतं मी नुकतंच. मग माझ्याकडून कुठून पैसा आणला तुम्ही सांगा, खर्च किती आहे हां. मग त्याच्यासाठी मला राहायला लागलं. म्हणजे बरं हे घर का विकायचं झालं असतं, मग ही जिम्मेदारी घेतली असती कोणी. उद्या कोणी माझ्या भावाने विकलं आणि माझ्या म्हणजे मला काढण्याचा प्रयत्न केला आणि मी नसतीच बाहेर आली तर उद्या मी माझ्या भावाला भांडली असते, हे केलं असतं ते केलं असतं, तुझ्यामुळं माझं घर गेलं, हे केलं ते केलं. पण जाऊ दे, जे पण होतं चांगल्यासाठी होतं, बरोबर आहे का नाही? त्या हिशोबाने मी भावाला काही दोष देत नाही, काहीच नाही, आणि मुलाला पण देत नाही, कोणालाच मी काही दोष देत नाही. मी माझ्या नशिबाने गेली, माझ्या नशिबाने बाहेर आली आणि जे काय होईल माझ्या नशिबाने होईल, मी ते हा विचार करून मी चालते पुढे. कारण माझ्या जीवनमध्ये का ना खूप पुढे जायचं आहे, मला मागं वाकून नाही बघायचं. मला खूप लोकं कमेंट म्हणजे जसं मी लाईव्हवर आले तर मला असं डवचाची कामं करतात, मला असं फुगवायची कामं करतात. पण मी सगळ्यांना सांगते की मला कुणाच्याही नादी लागायचं नाही, मला माझ्या लाईफमध्ये मोरं जायचं आहे, माझ्या लाईफमध्ये मला माझ्या मुलासाठी जगायचं आहे. हे भांडण टंडण करून मला कुठं कुणासंग भांडण नाही करायचं, कारण माझं फ्युचर मला बघायचं आहे, माझ्या मुलाचं फ्युचर मला बघायचं आहे. आता किती लोकं मला तुम्हाला सांगायला गेलं ना तर मी तुम्हाला काही गोष्टी सांगू नाही शकत, पण मला ना खूप आतल्या आत मला खूप टोर्चर करतात खरं बघायला गेलं तर.
एवढं टॉर्चर करतात ना, मी सांगू नाही शकत तुम्हाला लोकांना. पण मी वेळ आली ना आयुष्यभर सांगते, मी सीधा लाईव्ह चालू करीन आणि सीधा लाईव्हवर सगळं काय असेल ते बोलून एक गाव दोन तुकडं म्हणतात तसं काम करीन. पण आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे जाऊ दे करून आपण हा गोष्ट आपण विचार करतो. पण खरं सांगते, माझं डोकं कधी हलन ना मला माहीत नाही. पण मी मला टॉर्चर करणाऱ्याला एवढं सांगणं आहे की तुमची मी काय हे नाही, कोणीच नाही तुमची. मी एक यूट्यूबमध्ये ओळख झालेली आहे. तुम्ही तुमचं जगा, मला माझं जगून द्या. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जगा, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काय करताय काय नाही. मी कधी कोणाला बोलत नाही, काहीच नाही. पण तुम्हाला लोकांना ना, काही लोक आहेत बघा, मी नाव बिव घेत नाही, पण काही लोकांना अशी घाण सवय आहे माझं वाकू वाकू बघायचं. अरे तुम्ही स्वतःच्या लाईफमध्ये बघा ना, स्वतःच्या लाईफमध्ये काय चाललं आहे काय नाही ते बघा. ह्या लोकांना वाटतं मला ह्या भांडणापासून, ह्या दोस्ती यारीपासून मी सगळं लांब आहे. कारण की कसं माहिती आहे, तुम्ही माणसांना दिखावा करते. काही लोकांना असं वाटतं की मी ह्या संग बोलते त्या संग, मी कोणा संग बोलत नाही, काहीच नाही. मला कोणाशीही काही संबंध नाही ठेवायचा. कारण की ज्या व्यक्ती मला म्हणजे ज्या व्यक्ती मला कोणीच मला साथ नाही दिला, मग मी कोणा सांगते कशाला मी काय कॉन्टॅक्ट ठेवू. मला कोणी साथ नाही दिला, काहीच नाही, मला कोणी मदत नाही केली, काहीच नाही, तर मला कोणाचा संग कॉन्टॅक्ट व्हायचं नाही, काहीच नाही. आणि मला आता जमीन जुमला काय असेल ते माझ्या बापाकडचं, त्याच्यामध्ये मी थोडंसं लक्ष घालते. बघायला गेलं तर ना मला आज ना खूप वाईट वाटत होतं. मी आज व्हिडिओ बनवणार होते काही गोष्टी सांगण्यासाठी, पण तुम्ही माझा चेहरा बघू शकता, चेहऱ्यानं तुम्ही अंदाज लावू शकता. मी खूप टेन्शनमध्ये असते सध्याला. मी लगेच लगेच काही गोष्टी विसरू नाही शकत, हेच नाही. मी कोणतीही गोष्ट काय घेतली ना की लगेच अरे अरे विचार करा थोडासा. मी जर काय वस्तू घेते ते कशावर घेते कशावर नाही. आणि मला फोनची गरज होती बाबांनो, मला माझ्याकडे फोन नाही, माझा जो फोन होता तो चौकीत जमा आहे. मी व्हिडिओ कशात बनवू आणि मला व्हिडिओची फोनची गरज आहे. मी माझं काम करेन तर मी चार पैसे कमवेन. आणि आता मुंबईला गेल्यानंतरसुद्धा मी कामाला पण लागणार आहे. काम बघत बघत यूट्यूब चॅनल खोलीन, म्हणजे यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकीन, काम पण करीन मी. असं नाही की नाही काम करीन, मी करेन काम. मला कामाची लाज नाही वाटत, मी बिंदास काम करेन. मला माझ्या मुलासाठी खूप काही करायचं आहे, माझ्या मुलाला खूप काही लागतं आहे, खायला म्हण, प्यायला म्हण, त्याला काय त्याला त्याला कपडे म्हण, हे म्हण, ते म्हण, सगळं आहे, सगळं लागतं आहे. पण मी माझ्या मुलाची सगळ्या इच्छा पूर्ण करेन. माझ्या मुलाच्या नावावर माझी जिंदगी पूर्ण केलेली आहे. मी कधीच माझा विचार नाही केला. पण आता खरं बघायला गेलं ना तर माणसाने एकटं कधीच नाही राहावं. मी माझा अनुभव तुम्हाला सांगते, माणसाने कधीच एकटं राहू नये. एकटी जिंदगी काय असते माहिती आहे का? एकटं राहिलं आपल्या मनामध्ये काय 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 येतं. आता मी एवढ्या मोठ्या घरामध्ये एकटीच आहे. माझा मुलगा माझ्या भावाकडेच राहतो, कारण तो इथं राहत नाही, म्हणजे ह्या घरामध्ये कोणीच राहत नाही. ह्या घर असंच म्हणजे घेऊन म्हणजे म्हणजे कधी कोण पाहुणं रावळं आलं तर झोपाय बिपायला ठीक आहे, नाही त्या घरामध्ये कोणीच नाही असं म्हण. पण माझा मुलगा थोडासा राहायचा इथं, पण माझा भाऊ म्हटलं की जाऊन दे, तुझा मुलगा किती खाऊन खाऊन खाणार. त्यांनी पहिला पण माझ्या मुलाला सांभाळले. तर माझा मुलगा माझ्या भावाकडे राहतो, कधी कदाचित येतो ह्या साईडला, कधी त्याचं त्याचं दुखणं तिथं, त्याचं शाळेचे कपडे म्हण, सॉरी शाळेचं बुकं म्हण, त्याचं काय म्हण, हे म्हण, ते म्हण, त्याच्या पण मित्रमैत्रीण आहेत, त्यांना पण म्हणजे बोलायला चालायला. दुसरी गोष्ट कसं आहे, अभ्यास मुलांचा असतो, त्या साईडला अभ्यास नाही कधी, ह्या साईडला लाईट जाते त्या साईडला जात नाही, त्या साईडला लाईट गेली तर ह्या साईडला जात नाही, असं पण आहे म्हणजे. तर त्या हिशोबाने घर मी भाड्याने नाही दिलं. आणि मला पण कधी कधी मी गावी येते ना, तर मला पण कोण भेटाय आलं बिलं तर मी त्यांना आपल्या घरात बसून बोलू शकते ना, हक्काचं आहे एकदम, बरोबर आहे का नाही? तर आज आज व्हिडिओ बनवायचा हा मुद्दा असा आहे की खूप लोक मला बोलतात की ताई कहाणी सांग, ताई तू हे सांग, ताई तू ते सांग. पण आता मी असा निर्णय घेतला आहे, कहाणी सांगेन तुम्हाला, असं काहीच नाही, पण लाईव्हवर यायचं कमी केलं का तर नको लाईव्हवर यायचं. कसं आहे माहिती आहे का, लोक पुंगल्या करायचं सोडत नाहीत रे, काय ना काय काय ना काय काय ना काय बोलत राहतात. मग ते काय करतं, आपण ज्याला नाही बोलत तर त्याला असं वाटतं की मलाच बोललं, बरोबर आहे का नाही? आणि मी तुम्ही आल्यापासून मला तुम्ही बघताय, मी कुणाबद्दल बी काय बोलत नाही, काहीच नाही. पण आहे ना, हे काय करतात आपसमध्ये, अशी बोलली तशी बोलली, हे बोललं ते बोललं, मला कोणाशी काय लेणं देणं काहीच नाही. मी माझं जेवढे मला व्हिडिओ मला बोलवतात, आता मला लोक प्रमोशन करायला बोलवतात, मी जाते त्यांच्याकडे, असं नाही की नाही जात म्हणून. जे काय असेल ते फुल ना फुलाची पाकळी मला भेटते, त्यात मी खुश राहीन आणि माझा मोहरा माझा संसार मी सुखाचा करीन माझ्या मुलाबाळासाठी, बरोबर आहे का ना? आता माझ्या भाऊजाईने मला फोन तिच्या तिच्या खात्यावर मला तिने फोन घेऊन दिला, भावाने माझं काही ना काही मदत केली. एकामेकाला हे उसनंच असतं. मी पण त्यांच्या मुलाला हमेशा सांभाळेन, चांगलं मुलींना सांभाळेन. मुलगा आहे त्याचा, माझा मुलगा त्याचा मुलगा, हे सगळं माझे एक जॉईंट फॅमिली. मला माझ्या माझ्या भावाशिवाय, माझ्या भाऊजाईशिवाय, भावाच्या पोराशिवाय मला कोणीच नाही आणि माझ्या मुलाशिवाय मला कोणीच नाही. हेच माझी फॅमिली आणि यूट्यूब माझी फॅमिली, बरोबर आहे का नाही? तर ह्यांचं सांगतेच मला राहायचं आहे, ह्यांचं सांगते मला जायचं आहे, बीचं जो बी एकदम. तर मी एकच म्हणायचं आहे, तुमचं काय पण असेल, तुमचं जसं दुकान असेल, तुमचं मोबाईलचं दुकान असेल किंवा तुमचं फोनचं म्हणजे साड्यांचं दुकान असेल किंवा तुमचं कशाचं बी प्रमोशन करायचं असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. फेसबुकला करा किंवा इंस्टाग्रामला करा. फेसबुकला माझी Smita Satpute ID आहे आणि इंस्टाग्रामला पण Smita Satpute 50 असं माझ्या आयडीचं नाव आहे. तुम्ही करू शकता, मला फॉलो करू शकता, लाईक करू शकता, व्हिडिओ बघू शकता. आणि मला तुम्हाला कॉल बॅक म्हणतात ना, ते पण मला तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मला करू शकता. मला कसं चार पैसे, तेवढं चार पैशाची मला मदत होईल, तुमचं पण काम होईल, माझं पण काम होईल. तर आपण हे सगळं चालू केले, आपल्या कोणाच्याही भांडणमध्ये पडायचं नाही, कोणाशीही काही लेणं देणं काहीच नाही. तर गैरसमज खूप लोकांचा असं झालं असेल की स्मिताचं काय चाललं आहे काय नाही, स्मिता लाईव्हवर येत नाही, काहीच नाही. तर कसं आहे भावांना, काही गोष्टींना आता माझं रानाचं काम चालू आहे सध्याला, तर हर गोष्टी मी नाही सांगू शकत यूट्यूबच्या लाईव्हवर, बरोबर आहे का नाही? ते सगळं काम झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन बिंगेन एकदम, ठीक आहे.
आज मी एकदम उदास म्हणून व्हिडिओ बनवते. एकदम लाईव्हवर येणार होती, पण म्हटलं नको, लाईव्हवर थोडासा गप्पा गोप्पी मारून द्या. आणि तुम्हाला काय पण बोलायचं असेल, काय पण म्हणजे मला विचारायचं असेल किंवा तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल, तर तुम्ही माझ्या बिझनेस नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी मी जास्त करून कोणासंग फोनवर बोलतच नाही. मला बोलायचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी खोटं नाही बोलत भावांनो. माझ्या लाईफमध्ये मी खूप दुःखी आहे आणि मला कुठं ना कुठं सुख बघायचं आहे. ज्या गावाला आपल्याला जायचं नाही त्या गावाचं नाव आपल्याला विचारायचं नाही, बरोबर आहे का नाही? तर मी असे तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवीन. तुम्हाला काय माझ्याबद्दल कोणची रेसिपी पाहिजे, मी तुम्हाला हां, खूप लोक मला बोलतात, ताई तुझी रेसिपी एकदम झटकीपट आणि सिम्पल असते आणि खूप टेस्टी असते. खरंच मी पण बनवते ना माझ्या घरी, माझी भाऊजाई पण म्हणते तुमचं लय भारी जेवण असतं. आणि मी माझ्या भाऊजाईवर सांगते की आपण चुलीवर जेवण बनवू जाऊ. <coughs> तब्येत डाऊन आहे हो माझी. <coughs> माझ्या भाऊजाईवर सांगते तब्येत डाऊन आहे माझी सध्याला, मला बरं नाही, काहीच नाही, गळा खराब आहे माझा. आणि एक मला डोक्यात म्हणजे माझं कधी कधी माझ्या डोक्यामध्ये म्हणजे काय काय गोष्टी कधी कधी आठवतात, काय काय गोष्टी नाही आठवत. आणि आता मला पहिल्याच म्हणून चांगला फरक पडलेला आहे. मला खाण्यात पिण्यातमध्ये मी चांगला माझं हे झालं. पण मी बघायला गेले ना तर आतमध्ये गेल्यानंतर म्हणजे दवा बिवा करायला लागतो. पण मी काय केलं माहिती आहे का, मी खाण्यावर जोर दिला, दवा पाणी काही केलाच नाही. पण मला खरंच असं मला वाटते जरा डॉक्टरकडे जाऊन जरा थोडंसं विलास करायला पाहिजे माझा, कारण की मला ना खरं सांगते, मनापासून सांगते, मला थोडीशी तकलीफ होती जरा. आता तुम्ही म्हणता तुम्हाला काय बिमारी आहे, काय झालं काय नाही, कसं असतं माहिती आहे का, खाण्यापिण्यातनं आपलं जर हे झालं तर कधी देवाच द्यायला आपलं तसं काही नाही झालं. मी खूप सुखी आहे, समजा चांगलं आहे माझं, आपल्या डायबिटी बिबेटी तसलं काहीच नाही. पण बघायला गेलं ना तर तिथं आतमध्ये गेल्यानंतर मला खूप काही प्रॉब्लेम झाला होता आणि तिथल्या दवाने मला काही फरक झालाच नाही, काहीच नाही. आणि जेवणामध्ये जरा थोडासा डिफरन्स होता, तिथलं जेवण बाहेरचं जेवणमध्ये फरक होता. भावानं माझी खरं तब्येत डाऊन आहे. मी आता व्हिडिओ बनवायचं बंद कर, म्हणजे हा व्हिडिओ इथं थांबवते. माझं डोळे दुखायला लागल्यात आणि खरं सांगते माझं कसं व्हायला लागलं आहे मला, कारण तुम्ही माझा चेहरा बघू शकता. मला तुम्हाला काही सांगायचं होतं पण मी सांगू नाही शकले. पण नक्कीच मी नक्की व्हिडिओ बनवेन दुसरा. आणि तुम्हाला वाटते ना की तुम्हाला मी काय सांगायचा प्रयत्न करते मी, तुम्ही माझ्या नक्की कमेंटमध्ये बॉक्समध्ये लिहा की ताई तू ह्या विषयावर बोलणार आहे, आम्हाला माहिती आहे म्हणून. तर मी नक्कीच त्या विषयावर सुद्धा बोलेन मी. काही गोष्टी तुम्ही पण मला आठवण सांगत जावा, ताई तू ह्या विषयावर पण बोल, ह्या विषयावर बोल, त्या विषयावर बोल. तर मी नक्कीच ते लिहून बिहून आणि त्याच्यावर पण मी बोलेन, तुम्हाला मी सांगेन माझ्या लाईफमध्ये काय आहे काय नाही. आणि मी तुम्हाला अजून एकदा सांगते, सगळ्या यूट्यूबला माझ्या दोस्त दुश्मन कोबी आहे, माझं तर दुश्मन कोणीच नाही, पण सगळ्यांना एकच सांगणं आहे, मला एकच सांगणं आहे की मला सुखादार जगून द्या माझ्या मुलासाठी. मला कशातही इंटरेस्ट नाही, मला माझ्या मुलाकडं लक्ष आहे, एकच लक्ष, माझ्या मुलाकडं लक्ष, बरोबर आहे का नाही? आणि तुम्हाला असं छान छान ब्लॉग दाखवीन. आता खरं सांगते मला बोलायला नाही होत, माझा गळा दुखायला लागला आहे आणि कसं माझं तर असं असं हे होतं आहे जरा, प्रॉब्लेम होते जरा. तर मी हा व्हिडिओ इथं संपवते.
कंटाळ पण खूप आला, डोळे पण खूप दुखतात. आणि डोळे बघा माझे कसं झाले, माझा चेहरा कसा झाला आहे बघितला का? हवामान बदली झालं ना त्याच्यामुळे. आता मी कदाचित मी माझ्या मुलाला घेऊन मी बाहेर जाणार आहे फिरायला. तर नक्कीच तुम्हाला मी सांगेन मी कुठे जाणार आहे कुठे नाही, नक्कीच सांगेन. तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. आणि आता यशचा पण व्हिडिओ येणार आहे लवकरच आयडीवर त्याच्या, तर त्याला पण लाईक करा, सपोर्ट करा. माझ्या मुलाला चांगला सपोर्ट करा. इंस्टाग्रामला पण त्याची आयडी आहे, त्याला तिथं फॉलो करा, लाईक करत जावा भावांनो. तुमच्या मुलासारखा माझा मुलगा आहे, त्याला बाप नाही रे, त्याची आई मीच आहे, त्याचा बाप मीच आहे. मला का तुम्हाला सांगू का, बघायला गेलं ना मला ना यशसाठी ना खूप काही करायचं आहे, खरं सांगते. तुम्ही पण मला सपोर्ट करत जावा, तुमचं पण काय प्रमोशन करायचं असेल काय असेल ते मला सांगत जावा, मी करत जाईन एकदम. आणि हां, खूप लोकांनी मला सांगितलं पण आमच्या यूट्यूबचं प्रमोशन कर, आमचा पगार आल्यावर मी देऊ, असं तसं नाही रे चालत भावांनो. प्रत्येकाला घर आहे, पोट आहे, बरोबर आहे का नाही? फुल ना फुलाची पाकळी मी घेते, मी जास्त काही घेणार नाही, काहीच नाही. हां, म्हणजे बघ जसं काम बघून तसं मी करेन एकदम, ठीक आहे. तर चला हा व्हिडिओ इथं संपवते. काही चुकलं असेल तर माफी असावी. पुन्हा एकदा मी नव्याने आयुष्य सुरू करते. सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करत जावा आणि कमेंट करून सांगत जावा ताई, ठीक आहे. माझ्या भावांनो प्लीज कमेंट करायला विसरू नका एकदम, ठीक आहे. कमेंट करा म्हणजे करा तुम्ही कमेंट. तुमच्या कमेंटला मला ना माहीत पडतं की तुमच्या काय आहे काय नाही ते सगळं मला माहीत पडतं. तर तुम्ही ह्या कमेंट करा, कमेंटवर मी व्हिडिओ पण बनवेन एकदम, ठीक आहे. आता तुझी तब्येत डाऊन आहे त्याच्यामुळे मी थांबली. आता अजून एक व्हिडिओ बनवायचा आहे मला कमेंटवर, तर नक्की नक्की लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि कमेंट करायला विसरू नका एकदम. पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, ठीक आहे. Okay, bye, love you.